जे क्रूरकर्मा लोक आहेत त्यांची तुम्हाला आठवण होते, याच्याबद्दल वाईट वाटतं. लोक अगोदर फोन करत असतील आणि ठीक आहे, राजकीय व्यक्ती म्हणून तुम्हाला काही लोक फोन करत असतील ना, तुम्ही एका मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. तुम्हाला अडचणीत आल्यावर त्या भागातले काही लोक फोन करत असतील, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही. म्हणणं कोणतं आहे की जे क्रूरकर्मा लोक आहेत त्यांची तुम्हाला आठवण होते, याच्याबद्दल वाईट वाटतं. आणि तुम्ही तुमच्या पॉलिटिकल बेनिफिटसाठीच हे म्हणतायत हे आम्हाला कळतं.
अण्णा, एक वेगळा प्रश्न आहे. असीम सरोदे आज एका माध्यमांशी बोलताना असं म्हणाले की suresh dhas यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. याच्या अगोदर देखील असीम सरोदे वकील तुमच्यापासून त्यांच्या जीवाला धोका असं ते म्हटले.
हां, हे बघा, असीम सरोदे साहेब यांना मी कधी ओळखतही नाही, मी त्यांना कधी काही बोललोही नाही. माझा आणि त्यांचा अर्थार्थी काही संबंध नाही. असीम सरोदे मोठे वकील आहेत, त्यांना माझ्यापासून धोका बिका त्याचा काय संबंध? आता अवघड झालं बाबा.
Okay, thank you.
राम प्रकरण काढलं ते प्रकरण
हे बघा, लोकशाहीमध्ये सगळ्यांना सगळ्याचा अधिकार आहे. आता ते जे भांडण झालेलं आहे ते नगर जिल्ह्यातल्या एका धाब्यावरती झालेलं आहे. आता धाब्यावरती झालेले प्रकरणं, झालेले भांडणं, त्याचाही राजकीय लोकांशी संबंध जोडला तर त्याला नाविलाज आहे. आणि लोकशाहीमध्ये आपल्याला कोणाला काही म्हणता येत नाही, फिर्याददाराला सुद्धा काही म्हणता येत नाही की तू अशी अशी फिर्याद देऊ नको, अमकं नको, तमकं नको. परंतु माझं मत असं आहे की जे काही त्यांची कंप्लेंट असेल त्यांनी कंप्लेंट करावी आणि त्याच्यानंतर जे काही तपास करायचा आहे, जी घटना घडलेली आहे त्या एखाद्या तरी व्यक्तीशी माझा कुठे काही संबंध आलेला आहे का, काय आलेलं आहे का, ते कळेल ना. त्याच्यामुळं त्याची मी चिंताच करत नाही.
Okay
Thank you.